હલો આવાજિત અને ઓબીસી સર્વે પદાધિકારી मी स्वागत करतो आणि आपल्या आपण एवढ्या मोठ्या ट्रेन आणि मला माहित आहे किती किलोचा तो हार आहे त्याने स्वागत केला त्याबद्दल मी तरी आपण थोडासा कॉपी करायचं जेव्हा कॉपीने आपल्याला डिग्री मिळत नाही आपली आताची असणारी डिग्री म्हणजे मिळालेलं ओबीसी टिकवणं हीच आपली असणारी आता हीच आपली असणारी डिग्री आहे कोणीच खेचू नका हीच आपली असणारी डिग्री आहे आपण कोणाच्या विरोधात नाही किंवा कोणाचे असणारे अधिकार हिचकवून घेण्यामध्ये सुद्धा आपण पुढाकार राहणार नाही आपण आतापर्यंत गवाई त्या ठिकाणी देत आलेलो आहोत माझ्या असणाऱ्या अनेक बैठका घरात जरी असला तरी मांडण्याची पद्धत चुकीची आहे हे आपण त्या ठिकाणी लक्षात घ्या समाजामध्ये काही जणांची प्रगती होते काही जणांची आरोगती होते ज्यांची आदोगती होते त्या समूहाची नेहमीच अपेक्षा असते कि सरकारने मला हातभार द्यावा आणि मी माझ आयुष्य स्वतःहून पुन्हा सुरुवात करण्यात यावं मी तेवढे माने असं म्हणेन मला सगळ्यांना माहित असेल की नाही याची मला जाणीव नाही पण एकोणीसशे नव्वद ला मराठवाड्याचेच मुख्यमंत्री होते त्यांचं नाव आपल्याला माहित आहे का एकोणीसशे ऐंशी ला मराठवाड्याचेच मुख्यमंत्री होते त्यांचं नाव काय चव्हाण एकोणीसशे ऐंशी ला शंकरराव चव्हाण हे असणार कालावधीमध्ये डॉक्टर चिचकर नावाचे असणारे अर्थमंत्री होते डॉक्टर चिचकर नावाचे असणारे अर्थमंत्री होते त्यांनी पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये सरकारी आणि निम सरकारी कर्मचारी किती याची असणारी आकडेवारी दिली डॉक्टर जिचकार प्रामाणिक होते म्हणून त्यांनी ती आकडेवारी दिली ती आकडेवारी देत असताना दे महाराष्ट्राची लोकसंख्या ही सात कोटी होती फक्त लोकसंख्या ही फक्त सात कोटी होती पण शासनामध्ये सरकारी या सरकारी हा बावीस लाख कर्मचारी होता हे आपण लक्षात घ्या बावीस लाख कर्मचारी होता आज महाराष्ट्राची लोकसंख्या काही एन्ड्रॉइड वापरणारे जे आहेत मोबाईल उघडा आणि बघा आजची लोकसंख्या महाराष्ट्राची काय आहे पंधरा कोटी पुढे किती दोन हजार पाच महाराष्ट्राची संख्या तेरा कोटीवरती गेली आहे अशी पण स्थिती आहे महाराष्ट्राची लोकसंख्या तेरा कोटीवरती आहे पण सरकारी निम सरकारी कर्मचारी एकोणीशे ऐंशी ला सात कोटी ज्या होती त्यावेळेस बावीस लाख होती आणि आज तेरा लाख झाल्यानंतर सरकारी आणि निम सरकारी कर्मचारी जो आहे तो फक्त चौदा लाखावरती आलेला हे आपण लक्षात घ्या चौदा लाखावरती आलेला आहे कमी कितीने झाला आठ लाखाने कमी झाली हे जर कमी झाले नसते तर महाराष्ट्रातले आठ लाख कुटुंब जे आहेत ती सरकारी कर्मचारी झाले असते आणि आज सुखाने संसार त्या ठिकाणी करत असते त्यांच्या जोडीला त्यांचे नातेवाईक सुद्धा त्यांनी पोचले असते अशी गोष्ट केली मी इथल्या सगळ्या गरीब मराठीला सांगणार आहे की त्यांनी ओबीसीला दोष देता कामा नये किंवा त्याच्या ताटात